नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आत्ताची महत्त्वाची अपडेट समोर येत आहेत. तर लक्षात घ्या, लाडक्या बहिणींना जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो देण्याचं 26 जानेवारीपर्यंत ठरलेलं आहे. म्हणजेच आदित्य तटकरे, जे की महिला व बालविकास मंत्री आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही जो काही जानेवारीचा हप्ता आहे तो 26 जानेवारी 2025पर्यंत देऊ. म्हणजेच ह्या हप्त्याची सुरुवात 26 जानेवारीच्या अगोदर करणं गरजेचं आहे. तेव्हाच 5 दिवसांमिळून महिलांच्या खात्यावर पैसे हे 26 जानेवारीपर्यंत पडू शकतात. त्यामुळे हे पैसे कधी पडणार ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणजेच केव्हापासून हे पैसे पडण्यास महिलांच्या अकाउंटमध्ये सुरू होणार आहे हे आपण बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यापर्यंत अशा बातम्या पोहोचणे खूप गरजेचं असतं. तर लक्षात घ्या, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात मागे ज्या अफवा पसरलेल्या होत्या की डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे एकत्र अशा 3000 रुपये देण्याचं ठरलेलं होतं, परंतु तसं काय आपल्याला बघायला भेटलं नाही. तुम्हाला डिसेंबरचा जो काय हप्ता आहे तो डिसेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये बघायला भेटला. म्हणजे डिसेंबरचे 1500 रुपये तुम्हाला 22 डिसेंबर ते 27 डिसेंबर या दरम्यान बघायला भेटला. तसाच आता जानेवारी महिन्याचा हप्तासुद्धा तुम्हाला 22 जानेवारी ते 26 जानेवारी 2025 या दरम्यान बघायला भेटणार आहे. म्हणजेच 22 जानेवारी 2025पासून महिलांच्या खात्यावर पैसे येण्यास सुरुवात होणार आहेत. सुरुवातीला 50 ते 60 लाख महिलांच्या खात्यावर 1500 रुपये या पद्धतीने पैसे पडतील आणि नंतर हळूहळू प्रत्येक दिवशी काही महिलांच्या खात्यावर पैसे पडण्यास सुरुवात होईल आणि पात्र महिलांच्या खात्यावर हे पैसे पडतील, ही बाब लक्षात घ्या. तर 22 जानेवारी ते 26 जानेवारी या दरम्यान महिलांच्या खात्यावर पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. 1500 रुपये या पद्धतीने हा जानेवारीचा हप्ता असेल. फेब्रुवारी महिन्याचा सुद्धा हप्ता 1500 रुपये या पद्धतीनेच असेल. जसाही मार्च उजाडेल तोपर्यंत सर्व चौकशी कंप्लीट होईल आणि ज्या पात्र महिला असतील त्यांना मार्चनंतर 2100 रुपये दिले जातील. परंतु सध्या जानेवारीचा आणि फेब्रुवारीचा हप्ता 1500 याच रुपये पद्धतीनेच असणार आहे आणि जो काही जानेवारीचा हप्ता आहे तो तुम्हाला 22 जानेवारी ते 26 जानेवारी या दरम्यान बघायला भेटणार आहे. म्हणजेच प्रजासत्ताक दिवसाच्या अगोदर तुमच्या सर्वांच्या अकाउंटवर पैसे आलेले तुम्हाला बघायला भेटतील. आणखीन काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करायचा आहे, आपल्या Marathi Mastermind या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.